मराठी भाषा जी देशातली एक अतिशय प्राचीन भाषा आहे, खरं म्हणजे मराठी भाषेच्या संदर्भात ज्यावेळी हिला अभिजात भाषेचा दर्जा दिला पाहिजे अशा प्रकारची विनंती आपण केली आणि त्यावेळी मराठी भाषा अभिजात भाषा कशी आहे या संदर्भातले पुरावे सादर केले, त्यावेळी असं लक्षात आलं की या देशातल्या अतिप्राचीन भाषांपैकी एक मराठी भाषा आहे ज्याचे इतके पुरावे हे आपल्याला मिळाले आणि देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी, मोदीजींनी आपली मागणी स्वीकारली आणि आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा त्या ठिकाणी दिला. मराठी नेहमीच अभिजात होती, पण शेवटी कधीतरी त्याला राजाश्रय हा मिळणं देखील गरजेचं असतं आणि त्याच्यावर राजमुद्रा लागणं देखील गरजेचं असतं. ते या अभिजात भाषेच्या दर्जामुळे या ठिकाणी लागलं आणि आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट झाली. खरं म्हणजे राजमुद्रेचा विषय आला म्हणून मला हे देखील सांगितलं पाहिजे की छत्रपती शिवरायांची राजमुद्रा ही मोदीजींनी आपल्या नेव्हीच्या ध्वजावर त्या ठिकाणी अंकित केली आणि वर्षानुवर्ष जी इंग्रजांची राजमुद्रा होती ती काढून किंवा त्यांचं जे काही त्या ठिकाणी सिम्बॉल होता तो काढून ही राजमुद्रा त्या ठिकाणी लावली आणि आता मराठीची राजमुद्रा देखील या ठिकाणी लागलेली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.